जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बारीपाडाच्या वेहगी येथील गर्भवती महिलेला बांबूची जोडी करून आणत असताना रस्त्यामध्येच प्रसती झाल्याने प्रशासनाच्या उपाययोजनांचे धिंदवडे निघाल्याचे चित्र समोर आले आहे. तर रस्त्यात प्रस्तुत झालेल्या गर्भवती महिला व बाळाची प्रकृती सुस्थितीत असल्याचे सांगण्यात आले व त्यानंतर त्यांना बांबूच्या झोळीतूनच देवनदी पार करत थेट पिंपळखुटा येथील दवाखान्यापर्यंत आणण्यात आले आहे. बांबूची झोळी करून आणणाऱ्या महिलेची रस्त्यातच प्रसूती, रस्त्याभावी आदिवासी बांधवाचे हाल, आई बाळ सुखरूप. गेल्या वर्षी दुर्गम भागातील ग्रामस्थांनी रस्तारोको करूनही प्रशासनाच्या व लोकप्रतिनिधींच्या आश्वासनांपलीकडे काहीच मिळालेले नाही. ग्रामस्थ आणखीन किती सोसणार? विघ्नहर्ता ह्या संकटाचेही निवारण कर. रस्ताच नसल्याने बांबूची झोळी करून प्रसूतीसाठी आणत असलेल्या एका आदिवासी महिलेची रस्त्यातच प्रसूती झाल्याची घटना समोर आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बारीपाड्याच्या वेहगीमधील पालाहपाटीपाडा येथील घटना आहे. अनिता सुरेश वसावे या गर्भवती महिलेला महिलेला प्रसूतीच्या वेदनांचा त्रास होऊ लागल्याने पालाहपाटीलपाड्यापासून मुख्य रस्ता हा जवळपास सात किलोमीटर लांब असल्याने तिला बांबूच्या झोळीत टाकून मुख्य रस्तापर्यंत आणले जात होते. रस्त्यात वेहगी देव नदीला पूर आला असून त्याच्यावर देखील पूल नसल्याने या वाहत्या पाण्याच्या प्रवाहातून ही बांबूची झोळी करत तिला नातेवाईक डोंगरदऱ्यात उडवत मुख्य रस्ता गाठत होते. मात्र अशातच तिला प्रसूतीच्या जास्त वेदना होऊ लागल्याने तिची रस्त्यातच प्रसूती झाली आहे. तिला पुढे बांबूच्या जोडीतूनच आणून खाजगी वाहनाने मग पिंपळखुटा ग्रामीण रुग्णालयापर्यंत नेण्यात आले असून महिला आणि बाळ यांची प्रकृती उत्तम असल्याचे समजत आहे. वेहगी ते बारीपाडा रस्ता व्हावा यासाठी या ठिकाणीच्या ग्रामस्थांनी वारंवार मागणी केली आहे. यासाठी मागील तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला या ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन देखील केले होते. मात्र शासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या आश्वासनापलीकडे यांच्या हातात काहीच पडले नसल्याने आजही आरोग्याच्या मूलभूत सुविधांसाठी या ठिकाणीच्या ग्रामस्थांना मरणयातना भोगाव्या लागत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.